shriswamisamarth. आज रविवार असून आज आपण आपल्या कुलदैवत खंडोबा रायांची सेवा केली पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्या सर्वांची कुलदेवता आईसाहेब पार्वती माता आहेत, त्याचप्रमाणे आपण सर्वांचे कुलदैवत आपले पिता हे भगवान शंकर आहेत आणि भगवान शंकरांची अनेक रूपे आहेत. त्यापैकीच खंडेराव महाराज हे आपले कुलदैवत आहेत. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर 14 ठिकाणी खंडेरायांची स्थाने आहेत आणि जेजुरी हे प्रमुख स्थान आहे. तरी घरातील विवाह, आरोग्य, नोकरी किंवा एखादी अचानक अडचण, संकट उद्भवले, कोर्ट कचेऱ्यांचा सामना करावा लागला तर आपल्या कुलदैवतांचे मानसन्मान आपण त्या त्या ठिकाणी जाऊन केले तर हे प्रश्न सुटण्यास आपल्याला नक्कीच मदत मिळते. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये आई कुलदेवीचा मानसन्मान करतो, ओटी भरतो, तशीच आज रविवारची खंडेराव महाराजांची पण आपण सेवा केली पाहिजे आणि त्या खंडेराव महाराजांचा मानसन्मान करताना त्यांना आपण ह्या वस्तू अर्पण केल्या पाहिजेत. भंडाऱ्याने भरलेल्या 5 खोबऱ्याच्या वाट्या, विडा, दक्षिणा, पिवळे वस्त्र, पिवळ्या फुलांचा हार, दवना आणि 108 बेलाची पाने आणि पावशेर हळद असे आपण खंडेराव महाराजांना जेजुरीला जाताना मान सन्मानासाठी घेऊन गेलो पाहिजेत. आणि नैवेद्यासाठी खंडेराव महाराजांच्या आवडती बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसणीची चटणी, पुरणपोळी, वरण भात असा नैवेद्य आपण घेऊन जावा. तसेच आपण गडावरती गेल्यावरती किंवा आपलं जे कुळाप्रमाणे आपलं कुलदैवत ज्या ठिकाणी आहे, खरपुडीचा खंडोबा आहे किंवा लिमगाव दावडीचा आहे किंवा जेजुरीचा आहे, त्या त्या ठिकाणी जाऊन आपण रविवारी अशा प्रकारे अलंकार व्हायचेत आणि खंडोबा महारायांची आणि खंडेरावांची आपण तळी भरायला पाहिजे. तळी भरताना आपण तामणामध्ये तांदळाचे अष्टदल किंवा 8 पाकळ्या काढून त्याच्यामध्ये हळद भरावी आणि मध्यभागी एक पैसा, सुपारी, नागवेलीची पाने, खोबऱ्याची वाटी आणि कलश ठेवावा आणि 5 मुलांनी हात लावून तामणाला 3 वेळा त्याच्यावरती कपाळ टेकून येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांत कडेपठार की जय असा जय जयकार करावा. आणि तळी भरल्यानंतर खंडेराव यांचे मनापासून ध्यान करावे आणि आपल्या घरातील चिंता, संकट, अडचणी सुटण्यासाठी त्यांना मनोमन प्रार्थना करावी. ज्याप्रमाणे आपण देवीला कुंकुमार्चन हा विधी करतो, त्याचप्रमाणे आपण खंडेरावांना हरिद्रामार्चन हा विधी करतो. त्यावेळी आपण तामणामध्ये खंडेरावांचा टाक घ्यावा, त्याच्याखाली तांदूळ ठेवावे आणि बाजूला हळद, भंडारा घ्यावा आणि पायापासून ते डोक्यापर्यंत असा आपण तो भंडारा शंकरांच्या 108 नामावलीने किंवा मार्तंड भैरवांच्या 108 नामावलीने तो हरिद्रा त्या टाकावरती आपल्याला अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने टाकाला भंडारा अर्पण केल्याने किंवा हरिद्रामार्चन सेवा केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती टिकून राहते, आपल्या अडचणी सुटतात, आपल्या घरातील लोकांना आरोग्य लाभते टाकावर वाहिलेली हळद आपण इतरांना पाण्यामधून सुद्धा पिण्यास देऊ शकतो किंवा त्या हळदीचा काढा करूनही देऊ शकतो. त्याच्याने आपल्या घरातल्या लोकांचं आरोग्यही सुधारतं. श्री स्वामी समर्थ.